दुपारचे दोन वाजले होते. पुणे हायवेवर कडक ऊन पडलं होतं. रस्त्याच्या कडेला एक मुलगी एकटीच उभी होती. पण अचानक ती रस्त्याहून येणाऱ्या कार समोर जाऊन उभी राहिली. कारमध्ये दोन तरुण मित्र होते. जोरात ब्रेक लागला, गाडी थांबली. पण त्यानंतर जे झालं ते पाहून आज संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका सर्वसाधारण गरीब दिसणाऱ्या मुलीने जेव्हा भर रस्त्यात हात जोडून मदत मागितली, तेव्हा कोणत्याही व्यक्तीने मदत केली असती. त्या तरुणांनी मदत केली, पण त्या मुलीने त्या दोघांचा असा गेम केला की ज्यामुळे रस्त्याहून जाणारा प्रत्येक माणूस आज घाबरला आहे. जेव्हा ती मुलगी अचानक गाडी समोर येऊन थांबली, ती मुलगी रडत होती. ती म्हणाली, पंधरा मिनिटापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालंय, प्लीज मला साताऱ्याला नेऊन सोडा, माझ्याकडे पैसे नाही. तिच्या डोळ्यातलं ते पाणी पाहून कोणाला शंका आली नाही. पण जेव्हा पोलिसांनी तब्बल दोन महिन्याच्या तपासानंतर त्या मुलीचं गुपित उघड केलं, ते पाहून संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. मग या भोळ्या दिसणाऱ्या मुलीने नेमकं या मित्रांचा कसा गेम केलाय? तब्बल दोन महिन्याच्या तपासानंतर या मुलीचं असं काय गुपित उघडकीस आलं की ज्यामुळे रस्त्याहून फिरणारा प्रत्येक व्यक्ती घाबरला आहे? त्या मुलीचं असं कोणतं विचित्र गुपित होतं की जे शोधायला तब्बल दोन महिने लागले? तुम्ही रस्त्यावर उभ्या असणाऱ्या लोकांना आता मदत करायची की नाही? चला जाणून घेऊया या खळबळजनक प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील मुलीने एका हायवेवर केला असा प्रकार की जो तब्बल दोन महिन्यानंतर उघडकीस आलाय. एक सर्वसाधारण दिवस होता, दुपारची वेळ होती. पुणे सातारा हायवेवर कडक उन्हात अक्षरशः व रस्ता वाफाळत होता. दुपारची वेळ असल्यामुळे गर्दी कोणतीच नव्हती. पण याच उन्हात एक कार रस्त्याहून येत होती. कारचा रंग पांढरा. रस्त्याच्या कडेला एक मुलगी येऊन थांबलेली होती. एका निर्जन वळणावर बावीस ते तेवीस वर्षाची एक मुलगी उभी होती, जिचं नाव सानिका. अंगात एक साधा कुर्ता, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर भीतीचं सावट, चेहऱ्यावर नेमकंच रडवेला चेहरा होता. ती येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गाडीला हात दाखवत होती, पण हायवेवर सुसाट धावणाऱ्या गाड्यांना ती दिसतच नव्हती. कोणतीच गाडी थांबायला तयार नव्हती. पण अचानक लांबून एक पांढरी कार येताना दिसली आणि सानिकाने कसलाही विचार न करता थेट त्या भरधाव कार समोर धाव घेतली. ती अचानक त्या कार समोर उभी राहिली. गाडीच्या टायरचा कर्णकर्कश आवाज आसमंतात घुमला. अचानक एक मुलगी येऊन उभी राहिल्यामुळे ड्रायव्हरलाही समजलं नाही. त्याने जबरदस्त जोरात ब्रेक दाबला. ब्रेक इतका जबरदस्त होता की टायरचा आवाज झाला, टायरमधून धूर निघाला. गाडीत बसलेले आदित्य आणि राहुल हे दोन मित्र होते. ते अक्षरशः हादरून गेले. कशी बशी गाडी थांबवली. त्या मुलीला काहीच झालं नाही. आदित्यने स्टिअरिंगवर हात मारला. गाडीचा दरवाजा उघडून तो बाहेर आला. त्याला वाटलं कुठली तरी वेडी मुलगी दिसते. आता तो गाडीचा दरवाजा उघडून तिच्याशी बोलणार होता, पण ती मुलगी त्याच्याशी जे बोलणार होती, ती मुलगी जी कहाणी त्याला सांगणार होती, खरं तर या घटनेची ही सुरुवात होती. आता रस्त्यावर महिला लोकांना अडवून फसवणूक करतात, त्यांचे पैसे काढून घेतात.
किंवा शस्त्राचा धाक घालून काहीतरी फसवणूक करतात. हे प्रकार सगळ्यांनाच माहिती होते. पण या मुलीने जे केलं ते इतकं भयानक होतं ज्याचा कुणी आजपर्यंत विचार केला नव्हता. कारण की पोलिसांनाही दोन महिने लागले हे गुपित उघडायला. अखेर आदित्य बाहेर आला. त्याला काहीच माहिती नव्हतं, पण त्याच्या डोक्यात राग होता. तो बाहेरून ओ- ओरडला, अगं तू वेडी आहेस का? जीव द्यायचा असेल तर दुसऱ्याच्या गाडीखाली ये, माझ्या गाडीखाली कशाला आली होती? तो रागात ओरडला. ती मुलगी त्याच्याकडे अगदी घाबरलेल्या नजरेतून पाहत होती आणि दोन सेकंदात तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. ती जोराजोरात रडू लागली. ती जमिनीवर बसून हात जोडून विनवणी करू लागली, दादा प्लीज मला साताऱ्याला सोडा. आता एकतर आदित्य खूप रागावलेला होता, त्यात ती रडू लागली, खाली पडली आणि तिने एक विचित्रच मागणी केली की मला साताऱ्याला नेऊन सोडा. आता त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक उमजले होते. त्याला काही समजत नव्हतं की ही अशी मागणी का करते आहे. तेवढ्यात तिने जे शब्द वापरले त्या शब्दामुळे या प्रकरणाची खरं तर सुरुवात होणार होती. तिच्या शब्दामागे असं गुपित होतं की पोलिसांना ते शोधायला तब्बल दोन महिने लागणार होते. ती म्हणाली, मगाशी मला फोन आला होता, माझे वडील साताऱ्यात आत्ताच त्यांचं निधन झालं, घरी आई आहे, माझा छोटा भाऊ एकटेच आहे, माझ्याकडे पैसे नाही, मला कुणीच लिफ्ट देत नाही, प्लीज मला मदत करा, मला माझ्या घरी पोहोचवा. राहुलनं सानिकाला सावरलं, गाडीत मागच्या सीटवर बसवलं. आदित्य आणि राहुल हे दोघंही साताऱ्यालाच निघाले होते. त्यापैकी राहुल हा साताऱ्यातच राहणार होता. त्यांना वाटलं कदाचित ही आपल्या गावातच राहणारी मुलगी असेल, म्हणून त्या आदित्यचा मित्र राहुल उतरला. त्याने तिला गाडी पिऊन मागच्या सीटवर बसवलं. गाडी पुन्हा निघाली. सुरुवातीची पाच दहा किलोमीटर सानिका फक्त खिडकी बाहेर बघून हुंदके देत होती. राहुलने तिला पाण्याची बॉटल दिली. पाणी पिताना सानिकाचा हात फोनकडे गेला. तिने अतिशय वेगाने एक मेसेज टाईप केला आणि फोन सायलेंट करून उपडा ठेवला. ही हालचाल आरशातून आदित्यने पाहिली, पण त्याने सध्या तरी दुर्लक्ष केलं होतं. ती दहा पंधरा किलोमीटर अगदी हुंदके देत होती, अगदी दुखी होती. पण अखेर तिने तो फोन अचानक घेऊन एक मेसेज केला आणि त्या मेसेजमुळे आदित्य आणि राहुलला पहिल्यांदा तिच्यावर संशय आला होता. गाडी जवळपास आता दो दहा पंधरा किलोमीटर पुढे पोहोचलीच होती, तेव्हा राहुलनं संवाद साधायला सुरुवात केली. तुझे वडील नक्की काय करायचे सानिका? सानिकाने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगू लागली, बाबा साताऱ्यात एका मोठ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीत होते. त्यांचं पद खूप मोठं होतं, पगारही गडगंज होता. आमचं घर अगदी ऐशा आरामात होतं. आई फक्त घर सांभाळते. माझा छोटा भाऊ आता सातवीत आहे. सानिका बोलत होती, पण तिच्या शब्दात एक प्रकारची कृत्रिमता होती. तेव्हा आदित्यने विचारले, तू पुण्यात काय करत होतीस? आता आदित्यने हा प्रश्न विचारल्यानंतर साहजिकच तिने उत्तर देणं त्या ठिकाणी हे होतं, पण तिने उत्तर न देता तिने त्या प्रश्नाला एका वेगळ्याच पद्धतीने घेतलं. प्रश्न विचारता सानिका पहिल्यांदा गप्प झाली. तिची नजर इकडे तिकडे फिरू लागली. ती नंतर म्हणाली, मी मी एका खाजगी कामासाठी आले होते. तिचं हे त्रोटक उत्तर दिलं आणि विषयाला बगल दिली. खरं तर या प्रकरणामधला हा दुसरा डाऊट पॉइंट होता. आदित्यने पुन्हा विचारलं, आम्ही पुण्यात राहतो, तू नेमकं कुठे राहतेस, काय जॉब करतेस? पण तिने त्या विषयाला बगल देत ती म्हणाली, मला माझ्या वडिलांना शेवटचं पाहायचं आहे. आता खरंच या दोघांना संशय येऊ लागला होता, पण तिच्या वडिलांचं तिने कारण सांगितल्यामुळे कोणालाच काहीच समजत नव्हतं. पण जसजसा प्रवास पुढे जात होता तसतसा राहुल सानिकाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. सानिकाचं आता रडणं थांबवून राहुलच्या डोळ्यात डोळे बघून ती बोलू लागली होती. राहुलला तिच्याबद्दल एक वेगळीच ओढ वाटू लागली होती. सानिका, तू काळजी करू नकोस, आम्ही तुला तुझ्या घरापर्यंत सोडतो आणि हे बघ, माझा नंबर सेव्ह कर. साताऱ्यात तुला पैशाची किंवा कशाची गरज लागली तर मला हक्काचा फोन कर, राहुल म्हणाला. सानिकाने राहुलकडे बघून एक मधाळ हास्य दिलं, ज्या हास्यात काहीतरी लपलेलं होतं. आदित्यला हे सगळं पाहून अस्वस्थ वाटत होतं, पण राहुल आता तिच्या नजरेत नजर देऊन तिच्याशी वेगळ्याच पद्धतीनं बोलत होता. आता गाडी एका घाटात आली होती तेव्हा सानिकाचं आता वागणं पूर्णतः बदललं होतं. सानिका सतत तिच्या फोनवर लक्ष देऊ लागली होती. तिचा फोन अनेकदा व्हायब्रेट होत होता. आदित्य आरशातून पाहिलं की सानिका कोणाच्या तरी पटापट चॅटिंग करत होती. त्यावेळेस तो म्हणाला, सानिका, तू कोणाशी बोलतेस? मगाशी तर रड- तू रडत होतीस ना? आदित्यने रोखठोक विचारलं. सानिकाने क्षणात रडवेला चेहरा केला आणि म्हणाली, दादा, साताऱ्याहून नातेवाईक विचारतायत की मी कुठे पोहोचले, अंत्यविधीची तयारी आहे ना म्हणून. पण आदित्यला आता शंका येऊ लागली होती. सानिकेच्या नजरेतलं पाणी आणि तिच्या वागण्यातली सहजता यात ताळमेळ बसत नव्हता. गाडी आता साताऱ्याच्या अगदी जवळ आली होती. आता त्यांना वाटलं होतं की या मुलीचं नेमकं काय खरं आहे, आपण घरी जाऊन बघू. दोघांनाही शंका येत होती. आदित्य राहुलकडे एक प्रकारे इशारे देत होता, पण राहुल तिच्या डोळ्यातील त्या नजरेमध्ये पूर्णतः बुडून गेला होता. आता हळूहळू गाडी साताऱ्याच्या जवळ येणार होती आणि इथून पुढे ते खरं तर या प्रकरणातला तिसरा महत्त्वाचा प्रकार उघडकीस येणार होता. गाडी साताऱ्याच्या अगदी जवळ आली, एका फाट्याजवळ आली. तिथे हायवेवर काही अंतरावर पोलीस बॅरिकेड्स लावलेले होते. एक पोलीस व्हॅन दिसत होती. आता जवळपास रात्रीची वेळ झाली होती, अंधार पडला होता. अचानक सानिका जोरात पोट धरून कळवळू लागली आणि म्हणाली, दादा, गाडी थांबवा, मला उलटी होईल असं वाटतंय, मला मळमळतंय, माझ्या पोटात त्रास होतोय. आदित्यने गाडी रस्त्याच्या कडेला घेतली. आ- आ- सानिका बाहेर पडली. सानिकाने तिथे अ, थांबण्याऐवजी सानिका धावत बाहेर उडी मारली. ती उलट्या करण्यासाठी गेली नाही, तर ती थेट पळत त्या पोलिसांच्या गाडीजवळ गेली. आदित्य आणि राहुलला काही समजायच्या आत ती पोलिसांसमोर ओरडू लागली, साहेब वाचवा मला, हे लोक माझं अपहरण करत होते, त्यांनी मला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मला गाडीत बसवलं आणि आता मला विकायला चालले. राहुल आणि आदित्यच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना आता सगळं समजलं होतं. दोन पोलीस अधिकारी आणि एक पी आय धावत गाडीजवळ आले. त्यांनी दोघांना कॉलर धरून बाहेर काढले. मोठे शहाणे झालेत का रे, पोरी बाळींना लिफ्ट देताना त्यांचं अपहरण करता? पी आय म्हणाला. आदित्य आणि राहुल विनवण्या करत होते, आम्ही फक्त तिची मदत केली, पण कुणीच ऐकायला तयार नव्हतं. पोलिसांनी त्यांना एका पटकन त्यांना गाडीमध्ये बसवलं. ते विनवण्या करत होते, पण ते म्हणाले, आता डायरेक्ट तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बोला, तुमच्यावर आता गुन्हा दाखल होणार, तुमच्यावर तीनशे शहात्तर आणि किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होणार आणि तुम्ही जेलवर आयुष्यभर सडत राहाल, घरी कळाल तर इज्जत जाईल.
पोलिसांनी सानिकाला आता पुढच्या सीटवर ड्रायव्हर सीटच्या शेजारी बसवलं होतं आणि आदित्य आणि राहुलला पाठीमागे बसवलं होतं. काही क्षण गेल्यानंतर एका आडरानात ठिकाणी पोलिसांनी गाडी थांबवली आणि म्हणाले, पहा, तुम्हाला कमीत कमी दहा वर्षाची शिक्षा तरी होणार आहे. तुम्ही जर आता जर सेटलमेंट केली, आता जर तुम्ही दोन लाख रुपये दिले तर आम्ही लगेच तुम्हाला सोडून देऊ. त्यांनी आदित्यने आणि राहुलने लगेच तयारी दर्शवली. त्यांनी दोन लाख रुपये एका सांगितलेल्या खात्यावर ट्रान्सफर केले. पोलिसांनी त्यांना तिथे सोडून दिलं. ते कसे बसे त्यांच्या गाडीपर्यंत गेले आणि गाडी घेऊन ते घरी गेले. आता या प्रकरणाची त्यांनी कुठेही वाच्यता केली नाही. पण दोन महिन्यानंतर त्यांनी पेपरमध्ये वाचलं की पुन्हा सातारा हायवेवर एक प्रकारची टोळी सक्रिय झाली, ज्याच्या माध्यमातून एक मुलगी गाडीत बसते आणि बनावट पोलिसांकडे नेऊन पैसे उकळते. ही त्यांनी स्टोरी बघितली. त्यानंतर ते पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांना त्यांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा पोलीस जे म्हणाले ते ऐकून आदित्यच्या पायाखालची जमीन सरकली. पोलीस म्हणाले, आम्ही देखील दोन महिन्यापासून मागावर होतो आणि आम्हाला कालच या प्रकरणातील आरोपी आणि त्याचे सह आरोपी आम्ही त्यांना पकडला आहे. एक मोठी टोळी कार्यरत होती, तिला आम्ही आता पकडलेलं आहे. त्यातील एक मुलगी दरवेळी वेगवेगळ्या शहरांचे नावं सांगून, आई वारली, वडील वारले किंवा कोणाचा तरी ऍक्सिडेंट झाला असं सांगून ती गाडीत बसते आणि बनावट पोलिसांच्या ताब्यात त्यांना देऊन त्यांच्याकडून उकळणी करते. आता त्या टोळीला पोलिसांनी पकडलेलं असून पुढील कारवाईसाठी कोर्टात नेण्यात आलेलं आहे. तर या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.